नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी, पुणे खडकी, पुणे मोशी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा पुण्याचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे मांजरी, कांदा आहे लोकल, तर आवक 46 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 2000, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 3500, तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीमध्ये 4500 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा आहे लोकल, तर उन्हाळा कांद्याला पुणे पिंपरीमध्ये आवक 23 क्विंटलची, कमीत कमी दर 3800, तर सर्वसाधारण 4100 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीमध्ये आज 4400 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी बाजार समिती, कांदा लोकल, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 2000, तर सर्वसाधारण 3000, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. तर पुणे गुलटेकडी कांदा आहे लोकल, उन्हाळ कांदा, आवक 8499 क्विंटलची, तर पुणे गुलटेकडीत आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर मिळाला आहे 3000, तर सर्वसाधारण 3750, तर जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.